Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणी बारावीची परीक्षा देण्यासाठी पेपरला घरून सकाळी गेली होती, परंतु ती घरी परत आलीच नाही. कॉलेजच्या गेटजवळून त्या तरुणीचे अपहरण केल्याची धक्कादायक घटना अकरा फेब्रुवारी मंगळवारी रोजी दुपारी तीन वाजता उघडकीस आली आहे. ही घटना मुक्ताईनगर तालुक्यात घडली. मिळालेल्या अधिक माहितीनुसार मुक्ताईनगर तालुक्यातील एका गावातील सतरा वर्षीय तरुणी बारावीचा पेपर देण्यासाठी सकाळी घरातून निघाली होती, मात्र परीक्षा संपल्यानंतर ती घरी परतली नाही. त्यामुळे कुटुंबियांना चिंता वाटून राहिली. कुटुंबियांनी तिचा सर्वत्र शोध घेतला असता तुषार शत्रुघ्न पाटील, राहणार येरवडा, तालुका मुक्ताईनगर याने तिला फूस लावून पळवून नेले असल्याची माहिती कुटुंबियांना मिळाली. याबाबत तरुणीच्या पालकांनी तात्काळ मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी आरोपी तुषार पाटील याच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार संतोष चौधरी करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.